सरजवळ वेळ लागते, वेळ लागते, पण ते म्हणते ना लेट पण थेट, असं आहे सरचं काम. आणि बाकीच्या मला माहीत नाही, मी कुठे गेलो नाही बाकी मराठीसाठी, पण मी सांग म्हणजे असं ऐकतो की तीन ते चार महिन्यामध्ये फास्ट ट्रॅक बॅच, तीन महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये. अरे तुम्ही विचार करा, एवढा मोठा सिलेबस, कमीत कमी चोवीस पंचवीस सव्वीस चॅप्टर आहे प्रत्येकाचे. एक चॅप्टर म्हणजे प्रकार, उपप्रकार, त्याचे उपप्रकार, असे प्रकार असतील. आणि ते खरं कसं दोन तीन महिन्यामध्ये संपणार आहे? दोन तीन महिन्यामध्ये संडे सुट्टी आणि कुठला सण आला त्यात सुट्टी. तर एवढा मोठा सिलेबस एक ना दोन महिन्यामध्ये कसं काय संपणार आहे? म्हणून सर घेते बॅच टाईम. आम्ही सहा सात महिने गेलो. म्हटलं सर एवढं लंबे बॅच असते का असं समजा केली बॅच, पण सांगतो ना एवढा फायदा झाला बॅचचा, एवढा फायदा म्हणजे इथंच म्हणून नाही. मागच्या वर्षी मी दोन जागी वेटिंग होतो, एक अमरावती ग्रामीण चालकसाठी, दुसरा वेटिंग होतो वयानुसार, कारण टोटल सारखी झाली ती आमची, त्यामुळे मी वयानुसार मी फक्त दोन हजार दोन हजारचा, तर त्या एकोणीसशे पंच्याण्णवचा मुलगा होता तो.